नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 25 सप्टेंबर. 25 सप्टेंबर ते दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो महत्त्वाचे 20 प्रश्न. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचे आणि ताकदीचा असतो मित्रांनो. आणि आपण जर चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मराठी विद्यार्थ्यांना मदत होऊ शकते. ठीक आहे, आपण सुरू करूया. आज कालचा प्रश्न होता, त्रिभाषा निश्चित समितीचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? याचं उत्तर होतं डॉक्टर नरेंद्र जाधव आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, संयुक्त राष्ट्राच्या जागतिक छत्तीसगडच्या सुरजपूर जिल्ह्यात किती ग्राम पंचायतींना बालविवाह मुक्ती पंचायत म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे 75 ग्रामपंचायतींना मुक्ती करण्यात आलेले आहे. सुरजपूर जिल्ह्यातील 75 ग्रामपंचायती बालविवाह मुक्त घोषित. मागील 2 वर्षात या पंचायतीमध्ये बालविवाहाचे एकही प्रकरण नोंदवले नाही. ही योजना बालविवाह मुक्त छत्तीसगड अभियान अंतर्गत राबवली गेली. अभियानाची सुरुवात 10 मार्च 24. समर्थन युनिसेफ. मुलींचे शिक्षण सक्षमीकरण, बालविवाह थांबवणे. पार्श्वभूमी भारतात अजूनही ग्रामीण भागात बालविवाहाचे प्रमाण आहे. यामुळे अशा मोहिमा सामाजिक सुधारासाठी महत्वाचे. पर्यटन संघटनेने UNWTO सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून मान्यता मिळवलेले आणि आता पूर्ण सौर चालणारे गुजरातमधील गाव सुद्धा आहे. आपण तो काल प्रश्न बघितलेला आहे. ठीक आहे, ओके, हा पण एक पॉइंट महत्वाचा आहे. त्यासोबत मी युनिसेफ ने सपोर्ट केलेला ते सुद्धा आपण कव्हर करण्याचं काम केलंय. ठीक आहे, 75 गावांना लक्षात ठेवा. ओके, दुसरा प्रश्न, फाईट विश्वचषक 25 साठी वर्ल्ड कार्ड एंट्री मिळवणारी भारतीय महिला ग्रँडमास्टर कोण आहे? त्यांचं नाव आहे दिव्या देशमुख आहे. ठीक आहे, फाईट महिला विश्वचषक विजेती ग्रँडमास्टर दिव्या देशमुख. फाईट अध्यक्ष गोवा येथे होणाऱ्या फाईट विश्वचषक 25 साठी तिला वर्ल्ड कार्ड एंट्री दिली आहे. या वर्ल्ड कार्ड मिळवलेली खेळाडू लक्षात ठेवा, जू वेंजुन चीनच्या आणि हो यीफान चीनच्या आहेत. आणि दिव्या देशमुख तिसरी महिला खेळाडू ठरली आहे ज्यांना वर्ल्ड कार्ड मिळालेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, पहिल्या 2 चीनच्या आहेत, तिसरी आपली भारतीय दिव्या देशमुख आहे. ठीक आहे, इन डिटेल आणखी पाहूया. विश्वचषक 25 30 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबर 11 आठवडे चालणार आहे. गोवा भारतामध्ये चालणार आहे, लक्षात ठेवा. 206 देशातील खेळाडू सहभागी आहेत. एकूण पुरस्कार रक्कम $1,20,000. मुख्य प्रकारचे खेळ ब्लिट्स, रॅपिड आणि क्लासिक. ग्रँडमास्टर दिव्या देशमुख यांचा जन्म 9 डिसेंबर 25 रोजी नागपूर, महाराष्ट्र. उपाधी महिला ग्रँडमास्टर 2021 पासून भारतातील महिला क्रमवारी तिसरा क्रमांक आणि जागतिक क्रमवारी तिचा 88वा क्रमांक आहे. ठीक आहे, ओके, इन डिटेल पाहिलं आपण. तिसरा प्रश्न, जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिप 25 मध्ये 400 मीटर सुवर्ण पदक कोणत्या खेळाडूने जिंकले असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. कोणत्या खेळाडूने जिंकले आहे मित्र हो असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि तो आपल्याला माहीत असणं खूप महत्त्वाचं सुद्धा आहे. ठीक आहे, त्याचं उत्तर काय मित्रांनो? सिडनी है ना. उत्तर काय याचं? तर लक्षात ठेवा सिडनी, 4 नंबर ऑप्शन सिडनी मॅकलॉघिन लेवॉन हे त्यांचं नाव आहे. इन डिटेल पाहूया. 18 सप्टेंबर रोजी टोकियो जपानमध्ये झाली world athletic championship 25. Sydney McLaughlin Levan USAच्या खेळाडू आहेत. त्यांनी 47.78 सेकंदात पार केले आहे. कामगिरी 40 वर्ष सर्वात वेगवान वेळ झाला आहे. इतिहासात दुसरी सर्वोत्तम कामगिरी मरिता खोक 47.60 सेकंद 1985 मध्ये केले आहे आणि आता 47.78 सेकंदात त्यांनी कव्हर केले. ठीक आहे, ही कामगिरी अमेरिकेच्या ॲथलेटिक्स इतिहासात सुवर्णपान जोडले आहे. ठीक आहे, ही USA ची आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन चौथा, state of global water resource 24 अहवाल कोणी प्रकाशित केला आहे? आपण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे की बाबांनो की state of global water resource 24 अहवाल कोणी प्रकाशित केलेला आहे? तर WMO ने केलेला आहे. ठीक आहे, ओके. हा 18 सप्टेंबर 25 रोजी प्रसिद्ध झालेल्या अहवालात 24 ते 175 वर्षातील सर्वात उष्ण वर्ष असल्याचे नमूद झाले. तापमान औद्योगिक करणापूर्वीपेक्षा 1.55 डिग्री सेंटीग्रेडने जास्त होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. पाचवा, चीनचा नवीन के व्हिसा कोणत्या क्षेत्रातील तरुणांसाठी डिझाईन करण्यात आलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर पाहायला गेलं स्टीम, विज्ञान, तंत्रज्ञान, इंजिनिअरिंग, गणित याच्यामध्ये असलेल्या व्यक्तींना चीन व्हिसा तरुणांसाठी डिझाईन केलेला आहे आणि तो 1 ऑक्टोबर 25 पासून लागू होणार आहे. विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील तरुण प्रतिभा आकर्षित करणे, STEAM, science, technology, engineering, mathematics. K visa innovation आणि संशोधनासाठी सोपा प्रवेश. चीन आधी 40 देशातील व्हिसा फ्री प्रवेश देतो. पार्श्वभूमी चीनला टेक्नॉलॉजी, AI, invention मध्ये जागतिक केंद्र बनायचे आहे. या व्हिसामधून तरुण वैज्ञानिक, अभियंते, स्टार्टअप चीनमध्ये आकर्षित होतील, त्यासाठी चीनला हा मोठा फायदा सुद्धा होऊ शकतो. ओके, आपण पाहतोय सहावा प्रश्न, भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धा कोणती? तर उत्तर आहे आशियाई कॅडेट कप 25, ठिकाण हल्द्वानी, उत्तराखंड. 19 ते 22 सप्टेंबर दरम्यान झाली. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी उद्घाटन केले. 17 देशाचे 250 पेक्षा जास्त खेळाडू आले होते. भारताने सुवर्ण पदक मिळवत पहिला क्रमांक मिळवला. आंतरराष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धा आशियाई कॅडेट कप इंडिया म्हणून तो ओळखला जातो सध्याची, आणि पहिली तलवारबाजी फेन्सिंग स्पर्धा होती, लक्षात ठेवा. सातवा प्रश्न, नुकताच शोधलेला पृथ्वीचा QC moon अर्धचंद्र 2025 PN7 कोठे शोधण्यात आलेला आहे?
ठीक आहे, प्रश्न काय विचारलाय, कोठे शोधण्यात आलेला आहे. ठीक आहे, आपण हा सुद्धा प्रश्न चांगलाच आहे. ठीक आहे, तर उत्तर आहे हवाई. ठीक आहे, हालेकाला पर्वतातील पॅन स्टार्स वेधशाळेमध्ये शोधण्यात आलेला आहे. 29 ऑगस्ट 25 रोजी शोधला गेला. व्यास सुमारे 19 मीटर असून पृथ्वीभोवती तात्पुरता फिरणारा छोटा उपग्रह आहे असं मानण्यात आलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आठवा, अलीकडे निधन झालेले कसोटी वन डे सामन्यातील प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय क्रिकेट पंच कोण आहे? तर उत्तर आहे त्यांचं नाव हॅरॉल्ड डिकी बर्ड हे त्यांचं नाव आहे. वय त्यांचं 92 वर्ष होतं. मंगळवार त्यांचं निधन झालं. ओळख जगप्रसिद्ध क्रिकेट पंच, आंतरराष्ट्रीय पंच म्हणून मोठं नाव कारकीर्द. 66 कसोटी सामने पंच, 69 वन डे सामने पंच, 3 वेळा विश्वचषक अंतिम सामन्यामध्ये पंच होते. पहिला सामना पंच म्हणून 1973 पहिल्यांदा पंचगिरी केली. भारत इंग्लंड कसोटी मालिकेनंतर त्यांनी निवृत्त घेतली, लक्षात असू दे. ठीक आहे, नववा प्रश्न, आशियातील सर्वात मोठे रेल्वे ऑपरेशन कमांड सेंटर कुठे सुरू झाले आहे असा आपल्या नववा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, कुठे सुरू झालेलं आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे साबरमती, गुजरातमध्ये सुरू झालेलं आहे. इन डिटेल पाहूया. 17 सप्टेंबर 25 रोजी Sabarmati, Ahmedabad, Gujarat. Sabarmati operation command centre, एकूण क्षेत्र 3.7 एकर, बांधकाम क्षेत्र 12,867 चौरस मीटर, नियंत्रण कक्ष क्षेत्र 1480 चौरस मीटर. ठीक आहे, आणि विकसित करणारे DFCIL है ना, तर काय dedicated freight corridor corporation of इंडियाने लिमिटेडने सुरू केले. मालगाड्याचे संचालन कार्यक्षम करणे, रेल्वे नेटवर्कचे मॉनिटरिंग ट्रॅकिंग करणे, वाहतूक वेग सुरक्षित वाढवणे, भारतात माल वाहतुकीसाठी डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर मोठी क्रांती मानली जात. ओके, पुढं दहावा प्रश्न, 28व्या युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेसमध्ये भारताची कोणत्या परिषदेवर पुन्हा निवड झाली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर भारताची कशावरती निवड झालेली आहे? ठीक आहे, दहावा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे प्रशासन व पोस्टल ऑपरेशन परिषद याच्यावर भारताची पुन्हा निवड झालेली आहे. उत्तर आहे काय मित्रांनो, प्रशासन व पोस्टल ऑपरेशन परिषद. ठीक आहे, ओके, हा इन डिटेल पाहूया. 19 सप्टेंबर रोजी झाली, ठिकाण दुबई, 28 UPI Congress. ठीक आहे, administration council, postal operations council है ना, युनिव्हर्सल पोस्टल युनियन UPU, स्थापना 1874, बर्न, स्वित्झर्लंड. UN ची विशेष संस्था आहे, जगातील सर्वात जुनी आंतरराष्ट्रीय संस्था आहे, ज्यात 192 सदस्य देश आहे. जबाबदारी जगभरात डाक सेवा नेटवर्क समन्वयित करणे, म्हणजे डाक सेवासाठी खासियत आहे. भारत 1876 पासून UPU चा सदस्य आहे. भारत जागतिक टपाल धोरण निर्णय प्रक्रियेत सक्रिय राहील, ई कॉमर्स आणि आंतरराष्ट्रीय पार्सल सेवा सुधारेल. ठीक आहे, असं सांगण्यात आलेलं आहे आणि भारत पुन्हा याचा सदस्य झालेला आहे.
11वा, भारतीय सैन्याने राजस्थानच्या थार वाळवंटात कोणता अग्निशमन सराव पूर्ण केला आहे? तर ओमाग फ्युरी नावाचा सराव आयोजित केला आहे. थार वाळवंटातील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथे भारतीय सैन्याने ओमाग फ्युरी हा सराव आयोजित केला. यात नवीन शस्त्रांची चाचणी व रणनीती दाखवली गेली आहे. ठीक आहे. 12वा प्रश्न, औद्योगिक पार्क रेटिंग सिस्टीम 3.0 कुठे लॉन्च केला गेला? असा आपल्याला प्रश्न विचारलाय, कुठे लॉन्च करण्यात आलेला आहे. ठीक आहे. 12वा प्रश्न मित्रांनो, नवी दिल्लीमध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे. कोण केलं की केंद्रीय वाणिज्य उद्योग मंत्री यांनी नवी दिल्ली येथे IPRS 3.0 launch केला. या प्रणालीद्वारे औद्योगिक पार्कचे दर्जा, कार्यक्षमता तपासली जाणार आहे. 13वा प्रश्न, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सौरभ काटियार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारत व ग्रीस यांना पहिला द्विपक्षीय नौदल सराव कोणत्या समुद्रात पार पडला आहे? तर तो भूमध्य समुद्रात पार पडलेला आहे. 15वा प्रश्न मित्र हो, भारताचे पहिले मालवाहतूक गाव कोठे उभारले जात आहे? तर लक्षात ठेवा, हा वाराणसी है ना, मिल्कीपूर चंदोली उत्तर प्रदेशमध्ये तो सुरू होत आहे. प्रकल्पाचे नाव वाराणसी मालवाहतूक गाव. उद्दिष्ट जल रस्ता रेल्वेद्वारे मालवाची वाहतूक करणे. राष्ट्रीय प्रकल्प जलमार्ग विकास प्रकल्पाचा भाग. आर्थिक लाभ पूर्व उत्तर प्रदेश बिहारमधील उद्योगांना फायदा. रोजगार निर्मिती, लॉजिस्टिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात संधी. ठीक आहे. 16वा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, युआंग वांग 5 क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर ते आपण जर पाहायला गेलं कोणत्या देशाने केलेलं आहे तर चीनने केलेलं आहे. 17वा प्रश्न, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा 51वा स्थापना दिन कधी साजरा केला गेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे 22 Sept 2025. नेक्स्ट 18वा प्रश्न, कोणत्या पेमेंट कंपनीला RBI ने ऑनलाईन पेमेंट ॲग्रिगेटर म्हणून अंतिम मान्यता दिली आहे? तर त्या फोनपेला दिलेली आहे. ठीक आहे. 19वा प्रश्न, भारताला कोणत्या समितीचे सदस्यत्व पद मिळालेले आहे? ठीक आहे, तर इंटरपोल आशिया समितीचे सदस्यत्व मिळालेले आहे. 20वा प्रश्न, 2027 शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन शिखर परिषद कोठे होणार आहे? तर ती पाकिस्तानात होणार आहे. ठीक आहे. आणि आजचा प्रश्न, भारताबाहेर आत्मनिर्भर भारत अंतर्गत पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला आहे? ऑप्शन आहे ट्युनिशिया, मोरोक्को, चीन, अल्जेरिया. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.